हा हा मी बोल देत थांबा. त्याच चेअरमन राहतस येत ना जात मारा. हा, येत ना. आपलं जुडाना कारण असते की आपला ज्या राहील प्रॉब्लेम आहेत ना, या सोडिले नाही.
मुकेश सुनील कोळी, ललित अनिल कोळी, सुरेश यादव रायसिंग.
बस चल, राहू दे, राहू दे ना, काही हरकत नाही. याला दा. हो हो अण्णासाहेब, एक अडचण आहे. अं, जो विधवा महिलांच्या पगाराचा एकवीस हजाराचा दाखला आहे, तहसीलदार रिजेक्शन खूप करतायत.
बरं, मी बोलतो ना, लावा गणेश भाऊ, आताच लावा आता तुमच्या समोर.
ती हा तेव- तेवढी एक अडचण आहे. राहू द्या, राहू द्या.
आता
हा हा आता एक फोटो लिहितो आपण असा या. हा, माणसं इकडे लागा, बाया इकडे लागा.
करताय त्याबद्दल तुमच्या सर्वांचा अभिनंदन करतो ना, आभार सुद्धा मानतो. सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी आपल्याला पंधराशे पंधराशे रुपये खात्यावर टाकले. तीन तीन हजार रुपये आले का आपले?
आले काही महिलांचे बाकी केवायसी मुळे बाकी आहेत अण्णा.
लाडक्या बहिणींचे आले का?
अण्णा, केवायसी मुळे बाकी आहेत काही.
काय बरं आले नाही?
हो हो, बाकी नाही आले.
केवायसी मुळे केवायसी करून घ्या. केवायसी केल्यानंतर आपल्याला पंधराशे पंधराशे रुपये लाडक्या मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणींना दिलेले आहे. बाकी यांचे आले असतील.
हो, आले.
आले का नाही? कोणाचे आले नाही?
हो,
आलेत ना बाकी यांचे? राहिले यांचे भाऊ चेक करून घ्या आणि आणि तुमच्या ज्याही काही समस्या असतील यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवायच्या, किंवा तुम्हाला वाटलं की डायरेक्ट भेटायचं तरी माझा नंबर आहे, नंबर घेऊन घ्यायचा आणि काही अडचण आहे तर मला लागले फोन करायचा.
आम्ही केवायसी करून घेतो आणि
आता तुमच्या गावामध्ये खूप काम आपले चालू आहे, माहिती तुम्ही पाहिलं, दोघी पूल केले आपण गावामध्ये, आता कॉन्क्रिटीकरण चालू आहे. आता पुन्हा हातेडकडे कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. गल्ल्यांमध्ये कामं दिले आपण, दोन चार गल्ल्या राहिले असतील तर भविष्यात टाकू, कारण मलाही जवळजवळ अडीचशे तीनशे गावं राहतात. सर्व गावांमध्ये आपण कामं टाकतो. ज्या ज्या बारीक बारीक समस्या असतील, रेशनिंगची समस्या असेल, कार्डाची, किंवा बी पी एल मध्ये असाल तर तुम्हाला धान्य भेटत नसेल, त्या साऱ्या समस्या भाऊंकडे द्या, मी त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही शिवसेनेत प्रवेश करता त्याच्याबद्दल परत तुमचं कुटुंबामध्ये स्वागत करतो. हे आपलं कुटुंब आहे, मी कुटुंब मानतो आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब सुद्धा एक कुटुंब मानतो. शिवसेनेचा विचार असा आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ऐंशी टक्के समाजकारण करत असताना दीनदलिताला, गरीबाला, कोणालाही मदतीला धावून जाणारी कोणती संघटना तर शिवसेना. कोणाला रक्ताची गरज आहे, कोणाला हॉस्पिटलची गरज आहे, ते संकट आले त्याला धावून जाणारी शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी चालू केली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ पाटील आणि आपले आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून तेच काम सातत्याने जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये चालू. आम्ही जे जे करणं शक्य असेल ते करत राहतो, ज्याला ज्याला मदत करायची असेल ते मदत करत राहतो. तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आपल्या गावाला एम I D C मंजूर झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही. लवकरच तिथे प्लॉट पडणार आहे. प्लॉट तर कदाचित ह्या आठ दहा दिवसामध्ये प्लॉट पडतील आणि तिथे एम I D C सुरू झाली की आपल्याला हाताला काम भेटेल किंवा तिथे आपोआपच रोजगार उपलब्ध होईल. आणि आपल्या गावाची मोठी समस्या जी होती पाण्याची, ही पाण्याची समस्या सुद्धा आपण सोडवतोय. आपल्याला अनेर नदीवरनं, अनेर धरण माहिती आहे तुम्हाला सर्वांना, तिथून आपण डायरेक्ट पाईपलाईन चहार्डीपर्यंत आणतोय आणि त्या अनेर धरणाचं पाणी हे फिल्टरचं पाणी तुमच्या गावात तुमच्या घरापर्यंत येणार. ही योजना आमदार लता सोनवणे यांनी आदरणीय आपले पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील साहेब जे आहे त्यांच्याकडनं मंजूर करून घेतली आणि याच्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी खूप सहकार्य केलं. म्हणून ही दहा गावांची आपली योजना पासष्ट कोटी रुपयाची योजना आपण मंजूर करून घेतली. एम I D C तुमच्याकडे चालू आहेत, बाकीचे काम आपण तुमच्या गावांमध्ये टाकलेले आहेत. भविष्यात आपण ते काही कामं टाकू. काही ते दत्त मंदिरावर आले आले होते, त्या दत्त मंदिरावर वाल्यांची जागा ही स्वतःची आहे, त्यांना आपण निधी दिला पण ते निधी मंजूर झाला नाही किंवा झाला की नाही मला माहित नाही, पण ते दत्त मंदिरवाल्यांची जो निधी मागणी होती तर ती प्रायव्हेट जागा असल्यामुळे आपल्याला करता आली नाही. बाकी ठिकाणी मी निधी दिलाय आणि बऱ्याच ठिकाणी कामं झालेले, एक दोन कामं राहिले असेल तर ते तुम्ही सांगा की हे काम राहून गेलं किंवा बंधू तुम्ही पुढे भविष्यात की आपल्या या विकासामध्ये आपल्या या लोकांचा पहिले विचार करून आपले राहिलेले कामं पूर्ण करून घ्यायची जबाबदारी तुमच्या सर्वांची राहील की आमची ही कामं बाकी तुम्ही यायचं तसं कामांचं यादी आमच्याकडे द्यायची, आम्ही प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त निधी तुमच्या गावाला कसं टाकता येईल त्यासाठी टाकू. तुम्ही शिवसेनेत येताय, पुन्हा तुमचं मनापासून कुटुंबामध्ये परिवारामध्ये स्वागत करतो.
ठिकाणी आज रोजी
असं तर नाव घेण्यापेक्षा हे टाकून दे सर्वांना.
हा, नाव घेण्यापेक्षा
तुम्ही एक काम करा, एका ताईला सांगा सर्वांच्या गळ्यात टाकून द्या, बाकीच्यांना
आपले ग्रामपंचायत सदस्य टाकून त्यांचाच प्रवेश महत्वाचा आहे.
हा ठीक आहे, एक मिनिट दादा, तुम्हाला प्रवेश करून देतो, आता तुमची जबाबदारी आहे बाहेर टाकायची.
या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य हर्षदा भूषण रायसिंग यांच्या या ठिकाणी जाहीर शिवसेनेत प्रवेश झालेला आहे आणि त्यांच्या सोबत असंख्य महिलांच्या या ठिकाणी अण्णासाहेबांच्या साक्षीने या ठिकाणी महिलांच्या शिवसेनेत प्रवेश होत आहे.
सर्वांच्या सर्वांना
सरुबाई रमेश कोळी, तुळसाबाई मांगल कोळी, कलाबाई सुभाष कोळी, प्रमिलाबाई प्रकाश कोळी, सगुबाई यशवंत कोळी, गोजरबाई मधु सोनवणे, राजश्री विशाल बाविस्कर, उखाबाई उकाबाई विनायक सोनवणे, बेबाबाई गोविंद रायसिंग, निर्मलाबाई जुलाल बाविस्कर, तनुबाई नामदेव बाविस्कुमार,
हे त्यांच्या हातात घ्या, एक एक काढून घ्या त्यांना, एक एक काढून द्या
हा ना,
वैशाली समाधान बाविस्कर,
त्यांना.
लय अशा ताई त्या त्यांच्या जवळ देऊन द्या या ताईंजवळ द्या बाकीचे.
निर्मलाबाई कडू सुतार, विद्यादेवी माधू बाविस्कर, कासूबाई एकनाथ बाविस्कर, रेखाबाई रवींद्र बाविस्कर, करुणा दिवाकर कोळी, बच्चाबाई अभिमान कोळी, सुशीलाबाई हिम्मत चौधरी, आशाबाई प्रदीप कोळी, शोभाबाई शिवदास रायसिंग,
कैलास ना
आशाबाई मच्छिंद्र कोळी, पुष्पा सुनील पाटील, कविता आनंदा कोळी, दिवाली दिवाकर कोळी, संगीता कैलास बाविस्कर, गोविंदास रावण कोळी, जितेंद्र.
अजय आणि नरेंद्र कोळी.
थांबा, बरं झालं तुम्हाला आठवलं.
कारण.